तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया समाज म्हणजे काय. आता समाज म्हणजे नेमकं काय, स्टेट बोर्डमध्ये कसं दिलेलं आहे आपण ते पाहूया. समाजात सर्व स्त्री पुरुष सर्व स्त्री पुरुष प्रौढ, वृद्ध, लहान मुले, मुली यांचा समावेश होतो. आपली कुटुंबे समाजाची घटक असतात. आपली कुटुंबे काय असतात? समाजाची घटक असतात. समाजात विविध गट, संस्था, संघटना असतात. काय असतात? गट, संस्था आणि संघटना. लोकांमधील परंपरा, संबंध, परस्पर व्यवहार, त्यांच्यातील देवाणघेवाण यांचाही समावेश समाजात होतो. माणसाची झुंडी किंवा गर्दी म्हणजे समाज नाही. म्हणजे यात म्हणण्याचा प्रयत्न केला आहे, माणसाची गर्दी किंवा झुंडी म्हणजे समाज नाही, तर काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्रित येतात तेव्हा समाज बनतो. म्हणजे समाज म्हणजे काय? समान उद्दिष्टे, हे लक्षात ठेवा, हे समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्रित येतात तेव्हा समाज बनतो. तर समाज अशा पद्धतीने बनतो. अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षित यासारख्या गरजा भागवण्यासाठी समाजाला एक कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा व्यवस्थेशिवाय म्हणजे अशा व्यवस्थेशिवाय समाज दैनिक व्यवहार करू शकत नाही. आपण या गोष्टीशिवाय दैनिक व्यवहार करू शकत नाही, हे शकत नाही. समाजाचे अस्तित्व टिकवून राहण्यासाठी व्यवस्था आवश्यक असते. व्यवस्था ही आवश्यकच असते. उदाहरणार्थ, अन्नाची गरज पुरवण्यासाठी शेती करणे आवश्यक असते. म्हणजे अन्नाची गरज जेव्हा पुरवायची असेल त्यावेळेस आपल्याला शेतीच करावी लागते, पर्याय नाही. शेतीशी संबंधित सर्व कार्य पार पाडण्यासाठी विविध स संस्था निर्माण कराव्या लागतात. शेतीची अवजारे तयार करण्यासाठी कारखाने, शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी बँका, उत्पादित मालासाठी बाजारपेठ, उत्पादित मालासाठी काय लागतं? बाजारपेठ लागतं. अशा मोठी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा अनेक व्यवस्थांमधून समाज स्थिर होतो. अशा व्यवस्था, सगळ्या गोष्टी लागतात समाजाला स्थिर होण्यासाठी. तर यात बँका, उत्पादित मालासाठी बाजारपेठ लागते, अशा मोठ्या व्यवस्था निर्माण करावी लागते. Thank you.